वीस रुपयाची साडी दोन कोटीची गाडी <laughs> गरीबाचं वाहन आहे ऑटो तिकडे दोन कोटीची गाडी आहे इकडे ऑटो आहे ते गरिबाची निशाणी आहे मित्र तुमचा प्रत्येक सफाईचा ठेकेदार तुमच्या जवळचा ट्रेविंग ब्लॉक वाला जवळचा स्ट्रीट लाईट वाला जवळचा चारही पण हात मारणं सुरू आहे आणि ते आम्हाला सांगतय ओके घेतले म्हणून अभे तू किती ओके ते तर पाय पाहिले पाहतोय का चौफेर आता बॅनर जर तुम्ही पाहिले ना दलित मुस्लिम बांधवामध्ये जे बॅनर लावले ना भाऊ त्या बॅनर मध्ये भाजपाच्या कोणत्याही नेत्याचा फोटो नाही आणि हिंदू शरणी बडनेऱ्यातून गायब आहे तिकडे बोंबू लागले नाही म्हणजे मनात आम्ही पाहतोय अस राजकारण पण त्यांना वाटते लोक एवढे वा। मॅप नाही आहे तू समजत एवढे मॅप नाही आहे लक्षात घे या वेळेने तुले वाटत हे पागल असेल तर ताले पैसे घेऊन गपप दिल्या दिल्याशिवाय आता आमचे दादांनीच बागीन म्हटलेलं आहे तर मी त्यांची बहीणच आहे कारण मी दादा म्हणूनच त्यांचा उल्लेख करते आणि या मतदारसंघामध्ये दिसण्याचं आणि नाही दिसण्याची एवढी काळजी माझ्या भावाला आहे जर शोधायच्या असन तर तुम्ही शोधून घ्या अचलपूर परतवाडा करसगाव सिरसगाव घाटलाडकी बाजार अचलपूरमध्ये परतवाडामध्ये आणि रवीजींची एवढी काळजी एवढा प्रेम आहे त्याच्याबद्दल माझ्या दादाचा खूप खूप धन्यवाद की ज्या पद्धतीने खल्लार इथे जो हल्ला तुमच्यावरती करण्यात षडयंत्र होतं आणि हे जाणीवपूर्वक असं त्यांचा आरोप षडयंत्र होताच प्लॅनिंग होतीच म्हणून हातात चाकू होते म्हणून हातात ब्लेड होते म्हणून हातात दंडे होते या षडयंत्रच रचल्या गेलेला होता आता हा कोणाचे तालुका अध्यक्षाचं गाव आहे त्याप्रमाणे त्यांनी प्लॅन केलं होतं आणि ते करण्यात आलं आणि बाहेरचे जे जिल्ह्यातले बाहेरचे लोक आहे जे पार्सल आहे त्यांना एवढी आमच्या जिल्ह्याची सूनची काळजी करण्याची गरज नाही या जिल्ह्यातले जोडे माझे भाऊ आणि धीर आणि सासरवाडी आहे ती माझी काळजी चांगल्या पद्धतीने करतात एक शेवटचा प्रश्न बच्चू भाऊ म्हणतात की नवनीत राणा यांच्याकडून संविधानात पायदळीचा प्रयत्न केला कोण म्हणते आमचे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधान आम्ही डोक्यावर घेऊन त्याच्यासाठी लढतो आहे बाबासाहेब आंबेडकरांनी इमानदारी शिकवली आहे दादा मध्ये कुठे इमानदारी आहे त्यांना विचारून घ्या तीन तीन ज्या ताटात खातात त्या ताटात छिद्र पाडतात आमच्या बाबासाहेबांनी शिकवलं आहे संघर्ष करा आणि इमानदारी पुढे चला okay, महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका